प्रमुख पाहुण्या डॉक्टर सौ आशा गाजी मॅडम यांनी आपले मनोगत व्यक्त करावे असे मी त्यांना विनंती करते.
सर्वांना जय जिनेंद्र. भगवान महावीर 1008 या मंदिरामध्ये आज वाडकर मळ्यामध्ये मॅडम आपण सर्वांनी मला इथे निमंत्रित केलं, तर मी सुरुवातीसच सगळ्यांची मनापासून आभारी आहे. की तुम्ही सगळ्यांना बोलवू शकाल, पण गायनॅकॉलॉजिस्ट इथं येऊन आपल्या रुटीनमधून, तर फार सकाळपासूनचं माझं प्लॅनिंग चालू होतं की आज ॲट एनी कॉस्ट आपल्याला इकडे आज जायचं आहे. आणि त्याच्यामुळे आजच्या या पर्युषण पर्वाच्या पहिल्या क्षमाच्या या दिवशी आपण आपल्या याच्यामुळे मला भगवंतांचं दर्शन घडलं, त्यामुळे खरं सांगते मी मनापासून आपल्या सगळ्यांची आभारी आहे. मगाशी मादनाईक सर म्हणाले किंवा अंजली पाटील मॅडमनी सुद्धा क्षमा या विषयावरती जे सांगितलं, खरंच खूप म्हणजे आपला धर्म किती श्रेष्ठ आहे. आणि लहानपणापासून आम्ही आमच्या आजी आजोबांच्याकडून वगैरे ऐकायचो की जैन धर्मात आला म्हणजे तुम्ही किती भाग्यवान आहात. हां, तर हे जेव्हा विचार कानावरती पडायला लागतात तेव्हा त्या गोष्टीचा, त्यावेळेच्या त्यांच्या बोलण्याचा मतितार्थ आपल्याला समजतो. आणि त्यातूनही एवढ्या कमी संख्येने कमी कुटुंब इथे असताना आज एवढ्या मनोभावे आपण हे मंदिर उभं केलं. आणि फक्त मंदिरच उभं केलं नाही तर त्याचा जो खरा पाया आहे, त्याचे जे विचार आहेत ते आपल्या सर्व कुटुंबांच्या वरती महत्त्वाचं म्हणजे ही छोटी छोटी जी चिलपिलं आज दिसत आहेत इथे, यांच्यावरती हे विचार जे तुम्ही रुजू करायचा प्रयत्न करताय, फार मोठे आपले विचार आहेत आणि त्याला मी माझ्या मनापासून मानाचा मुजरा करते. खूप चांगल्या पद्धतीने. थोडंसं आत्ताच मला एक फोन आला हॉस्पिटलमधून, म्हणून मी एवढंच सांगते की जीवनाच्या रिकाम्या पेल्यात, जीवनाच्या रिकाम्या पेल्यात प्रेमाचं पाणी घ्या, मधुर वाणीची साखर त्याच्यामध्ये घाला, मायेचा लिंबू पिळा, दयेचे वेलदोडे त्याच्यामध्ये घाला. आपलं जे अंतर्मन आहे त्या अंतर्मनाची गाळण करून त्यातून राग, द्वेष, मत्सर गाळून टाका. आणि असा हा जर सरबताचा प्याला रोजच्या रोज आपण प्राशन करून भगवंतांचं दर्शन घेतलं तर मला वाटत नाही की आजकाल जे डिप्रेशन आणि सायकॅट्री किंवा बाकी सगळे जे अडचणी आपल्याला जे रोजच्या जीवनात जाणवतात त्या राहतील किंवा यतकिंचितही राहणार नाही. आणि जो नात्यांमधला दुरावा वगैरे जो वाढत चाललेला आहे, मी निश्चित म्हणेन तो सुद्धा आपण सर्व कुटुंब एकत्र येण्यासाठी त्याचा उपयोग होईल. तर हा सरबताचा प्याला सर्वांनी आपण प्राशन देवी करावा एवढीच माझी आहे. फार सुंदर पद्धतीनं आपण हा कार्यक्रम आज इथं नियोजित केलेला आहे आणि परत एकदा मलाही आज इथे इन्व्हाइट केलं त्याबद्दल मी आपली आभारी आहे. जय जिनेंद्र.
उत्तम मार्दव, उत्तम आर्जव, उत्तम शौच, उत्तम सत्य, उत्तम संयम, उत्तम सत्य, उत्तम तप, उत्तम त्याग, उत्तम अकिंचन्य, उत्तम ब्रह्मचारी.
धन्यवाद श्रावणी. आजच्या कार्यक्रमाचे आभार व्यक्त करण्यासाठी मी सौ दीपाली अशोक वाडकर यांना आमंत्रित करते.
सर्वांना जय जिनेंद्र. कार्यक्रम झाला बहारदार, भाषणही झाले जोरदार. श्रावक श्राविकांनी उचलला श्रवणाचा भार, श्रावक श्राविकांनी उचलला श्रवणाचा भार. तेव्हा मानलेच पाहिजे सर्वांचे आभार, तेव्हा मानलेच पाहिजे सर्वांचे आभार. मंदिर कमिटीचे आमंत्रण स्वीकारून आपण येथे उपस्थित राहिला. आपण उपस्थितीने कार्यक्रमाची शोभा वाढवली. आपल्या अमृतमय विचाराचे विचार पुष्प आम्हास ऐकवण्याची संधी मिळाली. मंदिर कमिटी, वीर सेवादल, वीर महिला मंडळ व उपस्थित सर्व श्रावक श्राविकांचे वतीने आजचे प्रमुख उद्घाटक, आजचे प्रमुख वक्त्या, आजचे प्रमुख पाहुणे यांचे मी मनापासून आभार मानते. त्याचबरोबर स्वागतगीत म्हणणाऱ्या सारिका वाडकर, नमोकार मंत्र व मंगलाचरण म्हणणाऱ्या पाठशाळेच्या विद्यार्थी व तसेच परिचय करून देणाऱ्या कांचन मडके व सूत्रसंचालन करणाऱ्या मनीषा वाडकर यांचे मी मनापासून आभार मानते. तसेच गावातून आलेले सर्व श्रावक श्राविका यांचेही मनापासून आभार मानते. यानंतर संगीतमय आरतीचा कार्यक्रम होईल. धन्यवाद.